श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, दहावी पास असणाऱ्यांसाठी एक मोठी गुड न्यूज आहे. कुठले आहे, काय आहे, आपण या व्हिडिओत जाणणार आहोत. याआधी चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. या ठिकाणी तुम्हाला दहावी बारावी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, शैक्षणिक बातम्या, सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे इतर सर्व सरकारी माहिती भेटेल. त्यामुळे चॅनलशी कनेक्ट राहा. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर nana foundation seven dot com, nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. सर्व सविस्तर माहिती अथवा कुठले फॉर्म भरायचे असेल तर तुम्हाला सर्व तिथे माहिती भेटेल. नक्कीच सर्च करा. तर बघूया पूर्ण अपडेट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही दहावी पास असाल आणि सरकारी नोकरीचे स्वप्न पाहत असाल तर तुमच्यासाठी एक चांगली संधी आलेली आहे. पोस्ट ऑफिसमध्ये दहावी पासवर जागा निघलेल्या आहेत, पगार देखील भरपूर आहे. तर बघा, यासाठी काय काय आपल्याला लागणार आहे पूर्ण माहिती आपण बघूयात. शैक्षणिक पात्रता बघा, दहावी पास तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यानंतर तीन वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. अर्ज करण्याचे वय हे छप्पन वर्ष असावे. पगार बघा किती आहे, एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपयापर्यंत वेतन आहे. म्हणजे भरपूर चांगली पोस्ट आहे आणि त्यानंतर पगार देखील भरपूर चांगला आहे. आणि तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर India post dot G O dot in या वेबसाईटला सर्च करायचं आहे किंवा आपल्या nana foundation seven nana foundation seven या वेबसाईटला सर्च करा. पूर्ण तुम्हाला फॉर्म भेटेल आणि तो फॉर्म फिलअप करून तुम्हाला सबमिट करायचा आहे किंवा ऑनलाईन पूर्ण माहिती याच वेबसाईटवर भेटेल. तर बघा, अशा प्रकारची अपडेट आहे. दहावी पासवर तुम्ही पोस्ट विभागामध्ये अर्ज करू शकता. पगार चांगला आहे ड्रायव्हर पदासाठी आणि तीन वर्ष तुम्हाला अनुभव असणं गरजेचं आहे. लास्ट तारीख तेवीस जुलै आहे. तर परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.